अकिवाट येथे बसवेश्वर जयंती निमित्त आयोजित समाज प्रबोधनार्थ प्रवचनाचा सांगता समारंभ भक्तिमय वातावरणात संपन्न. श्री बसवेश्वर जयंती उत्सव कमिटी आणि लिंगायत समाज अकिवाट यांच्या संयुक्त विद्यमानं अकिवाट येथील बसव मंटप येथे तेरा मे ते बावीस मे अखेर परमपूज्य मारुती शरणरू यांचा समाज प्रबोधनार्थ प्रवचन सांगता समारंभ भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या दहा दिवसात परमपूज्य मारुती शरणरू यांनी महात्मा बसवांना यांचं वचन साहित्य आजच्या मानवी जीवनाला कशा प्रकारे अनुरूप आहे हे त्यांनी आपल्या प्रवचनातून सांगितलं. ते पुढे म्हणाले की महात्मा बसवांना यांनी स्थापलेल्या इष्टलिंग पूजा ही नियमितपणे करावी. सर्व समाज बांधवांनी किमान आठवड्यातून एकदा तरी अनुभव मंडपमध्ये एकत्रित येऊन सामूहिक प्रार्थना करावी. यामुळे आपल्या जीवनात पुन्हा एकदा नवचैतन्य निर्माण होतं. भारत सरकार नोटरीपदी ॲडव्होकेट सुशांत कुंभार व ॲडव्होकेट अरुण कल्लनावर यांची नियुक्ती झाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. तर लिंगायत धर्म अभ्यासिका चाचणी परीक्षेमध्ये बक्षिसाचे मानकरी प्रथम क्रमांक सुजाता आपेने, द्वितीय क्रमांक अपूर्वा मिठारे, तृतीय क्रमांक ऋग्वेद आंबी, उत्तेजनार्थ मनस्वी मलिकवाडे यांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महात्मा बसवेश्वर सामाजिक सेवा मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र पिंपळे यांनी बसव मंटप हे आपल्या सर्वांच्या सहकार्याने झालं असून त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन केलं. यावेळी शरण प्रकाश आवटी व सौरेखा आवटी या दाम्पत्यांनी बसव पूजा केली. या कार्यक्रमास शरीफ साहेब, शंकर चौगुला, प्रवीण महाराज, तातोबा पाटील, ज्येष्ठ पत्रकार गणपती कागे यांच्यासह पंचक्रोशीतील समाज बांधव उपस्थित होते. कार्यक्रम समाप्तीवेळी एकसंबा येथील शरणी अक्काताई यांनी उपस्थित महिलांना ओटी भरण्याचा कार्यक्रम घेतला.
ಬಸವಣ್ಣ ಬಿತ್ತಿದ ಬೀಜಗಳು ನಾವು, ನಮಗಿರದು ಎಂದೆಂದು ಸಾವು. ಬಸವಣ್ಣ ಬಿತ್ತಿದ ಬೀಜಗಳು ನಾವು, ನಮಗಿರದು ಎಂದೆಂದು ಸಾವು.
ಸಗಣಿಯ ಹುಳುವಿನಂಥ ಬದುಕು ನಮ್ಮದಲ್ಲ. ಸಾಧನೆ ತೋರಿದ ನಿಮಗೆಲ್ಲ ಸಾವಿರ ಸಾವಿರ ಚಪ್ಪಾಳೆ. ನಾಡಿನ ಕೀರ್ತಿಯ ಬೆಳಗಿಸಿದ ನಿಮಗಿದು ಹೆಮ್ಮೆಯ ಚಪ್ಪಾಳೆ. ಚಪ್ಪಾಳೆ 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 ಚಪ್ಪಾಳೆ.